प्रश्न आहे.
सर, अक्कलकुवा तालुक्याच्या बाहेरचा एकही आदेश नाहीये, असेल तर मी तो रद्द करेल, तुम्हाला दाखवून द्या.
अक्कलकुवा तहसील कार्यालय या ठिकाणी जनतेच्या जनतेसाठी जनता दरबार खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता.
मी क्रिमिनल माणसं आहे. माझा मिसेस होते त्यावेळी, माझा मिसेसचा MA झालेलं होतं आणि समोरच्यांचा 12वी.
यावेळी माजी मंत्री आमदार ॲडव्होकेट के. सी.
त्या 12वीवाल्यांना देऊन टाकलं आणि MA वाल्यांना वगळून टाकलं.
पाडवी, तहसीलदार विनायक घुमरे, गटविकास अधिकारी श्रीमती सुवर्णा पवार, शिवसेनेच्या महिला संपर्क प्रमुख विद्याताई साळी, जिल्हा परिषद सदस्य
मग ते मुलं
नाही, तुम्ही एक मिनिट, हा, तुम्ही सुद्धा त्या ग्रामसेवक राजकारण करायला आलेत का?
सी. के. पाडवी, जितेंद्र पाडवी, निर्मला राऊत उपस्थित होत्या. यावेळी पंचायत समिती अक्कलकुवा सभापती नानसिंग वळवी, उपसभापती मेहंदी वळवी या देखील उपस्थित होत्या.
तुम्ही राजकारण करायला आले का काय करायला आले तेवढं सांगा. मग कशासाठी? यांच्यासारखे किती असतील काय अजून?
तालुक्यातील सरपंच, उपसरपंच व बहुसंख्येने नागरिक उपस्थित होते.
तुम्ही एक मिनिट, तुम्ही कॅम्प घेतला म्हणताय,
यावेळी शिक्षण, आरोग्य, बांधकाम, सार्वजनिक बांधकाम विभाग, विद्युत वितरण कंपनी, रोजगार हमी योजना, महिला बालविकास आदी विविध डिपार्टमेंटच्या या ठिकाणी आढावा घेण्यात आला.
कॅम्प कुठे घेतला होता, कुठल्या तारखेला घेतला होता, कोणते कोणते अर्ज आले होते ते सगळे दाखवा. सरळ सरळ तुम्ही ज्यांचं शिक्षण झाले त्यांना दिलं पाहिजे. तुम्ही ही खिरापत वाटायला आणि राजकारण करायला आले असेल तर तुम्हाला तुमचा नोकरीचा प्रश्न येईल.
Bureau report, SHREEJI NEWS 05, Akkalkuwa.
हा sir, मला तुम्हाला काहीतरी प्रश्न करायचा आहे. तुम्ही जे बोलले ना, माझे double PG MSc organic chemistry आणि नाही, आवाज येत नाही, आवाज येत नाही. हा सर, सरांना माझा सरांनी आहे ना ते सांगितलं तालुकास्तरीय. आम्ही विद्यापीठ, सॉरी, आम्ही
अक्कलकुव्यामध्ये सर, अक्कलकुव्यामध्ये Hostel sir.
हॉस्टेल. हा हा,
नंतर दुसरं आहे सेंट्रल लायब्ररी पाहिजे अक्कलकुव्यामध्ये. तिसरं आहे की क्रीडा संकुल असणं गरजेचं आहे, कारण की रोज संध्याकाळी आम्ही म्हणजे धावायला जात असतो, त्यावेळेस म्हणजे रस्त्यावरती धावत असतो, तर तिथे म्हणजे खूप काही समस्या असतात. आणि नंतर मग सर हॉस्टेलमध्ये तिथे आत्ता गव्हर्नमेंट बिल्डिंग नसल्यामुळे फक्त 75चा कोटा आहे वाटतं, आणि त्यामुळे म्हणजे 500चा कोटा करून गव्हर्नमेंट बिल्डिंग हे अक्कलकुवा तालुक्यात उभारणी करावी. आणि सर आपण जर बघितलं तर सोरापाड्यामध्ये किंवा आपलं जुमुक्ती जे हे गाव आहे जापामली, त्या गावामध्ये जर का आत्ताच बघायला गेलो आपण तर खूप बिकट परिस्थिती आहे आपल्या मुलांची, कारण की रूम करून राहतात, खूप असं कष्ट करतात. आणि आत्ता जी लायब्ररी आहे तिच्यामध्ये चांगलं आहे, कोणीतरी ते केलेली आहे, त्याच्यामध्ये बरेच 50 किंवा 40 मुलं मावतात. आज आम्ही फक्त सर एका रूममध्ये आम्ही फक्त 13 जण राहायचो, त्याच्यामध्ये 9 जण आम्ही PhD करतोय आणि एक पोलीस आहे, एक IIT मध्ये आहे. तर अशा एक रूममधून कित्येक रूम असेल, त्याच्यामधून कित्येक म्हणजे विद्यार्थी काय होऊ शकतात. तर हॉस्टेल खूप गरजेचं आहे सर, त्यामुळे ते बांधावं.
मागणी खूप चांगली आहे. तुम्ही फक्त एक कोरा कागद घ्या, थोडंसं लिहून द्या, 4-5 जणांच्या सह्या करून द्या, खासदाराच्या नावाने पत्र द्या. 2 मिनिटामध्ये.
हाँ, बताइए.